नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आम्हाला यावर्षी किती तूर होणार. या व्हिडिओमध्ये आपण तुरीची यावर्षीची आमच्या शेतातल्या पूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहे की आपण तूर कापून बांधून म्हणजे वाळ वाळलेली आहे आणि आता ते आपण जमा करतो. मित्रांनो, व्हिडिओ मा काढण्यामागचं कारण आणि म्हणजे तुरीचा व्हिडिओ एवढ्या लेट अपलोड करण्यामागचं कारण हे की आमच्या जे तुरीचं बियाणं आहे, म्हणजे याला आम्ही डोंगरे सीड्स म्हणतो. आणि यात एक बियाण्याची एक खासियत आहे की समजा पाणी आला आणि आपली तूर खूप गर्द बारावर असेल आणि जर तो पाण्याच्या तो बार खसून गेला, पण या तुरीचं नाही, बार खसला तरी या तुरीला अजून एकदा बार येते, म्हणजे हे तूर बारावर येतच राहते. म्हणून तुम्हाला जर एकरी दरवर्षी जसे आम्हाला चार ते पाच क्विंटल कमीत कमी तूर होते, जास्तीत जास्त सात ते आठ क्विंटल तूर होते. पण ह्या तुरीच्या बियांची एक अशी खासियत आहे की तुम्हाला चार पाच क्विंटल होतेच होते. कारण की जर समजा म्हणजे वारा धुनीने किंवा अवकाळी पावसाने जर तुमचा तुरीचा बार खसला तरी पण तुरीला या बार येत असतो. ही एक या बियाण्याची खासियत आहे. आमच्या गावाला या तुरीची खूप मोठ्या प्रमाणात पेरणी किंवा टोबणी केली जाते. तुम्ही बघू शकता आपली तूर काढणे सुरू आहे. आणि यावर्षी आम्हाला बाकीच्या येत्या म्हणजे चार पाच वर्षापेक्षा खूप चांगली तूर पिकली. दरवर्षी आम्हाला तीन चार पाच क्विंटलचा ॲव्हरेज येत होता. यावर्षी आम्हाला सात ते आठ क्विंटलचा ॲव्हरेज आला आहे. आपली सात एकरात पेरीव तूर होती मित्रांनो पूर्ण. त्यामध्ये आपण आंतरपीक सोयाबीन घेतलं होतं आणि आपलं सोयाबीनसुद्धा आपल्याला सत्तर पासष्ट क्विंटल झालेलं आहे. आणि तूर पण आपल्याला आता तिथे कमीत कमी चाळीसच्या वर म्हणजे बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस क्विंटलपर्यंत होऊन जाईल. खूप मस्त तूर वाळून गेले मित्रांनो, म्हणून मस्त पीक निघत आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये हिरवा दाणा एक पण नाही. यावर्षी वातावरण खूप मस्त होते मित्रांनो, पाणी अजिबात नाही आला म्हणजे कापतानी तूर कापतानी, म्हणून तूर चांगल्या प्रमाणे वाळलेली आहे. आम्ही दरवर्षी हीच तूर पेरतो वावरामध्ये, दरवर्षी अशीच पेरतो कारण ते एक उत्तम असं बियाणं आहे तुरीचं, डोंगरे सीड्स.
तुम्ही बघू शकता आपल्याला पासष्ट ते सदुसष्ट कट्टे, सहासष्ट सदुसष्ट कट्टे तूर झाली झाली आहे आणि एक कट्टा हा ऐंशी किलोचा आहे कमीत कमी असं म्हणणं आहे. म्हणजे आपल्याला पंचेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस.